भव्य भूमिपूजन सोहळा महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानाअंतर्गत चाकूर शहर वाढीव पाणी पुरवठा योजनेच्या पंच्याहत्तर कोटी एकोणपन्नास लक्ष रुपये किमतीच्या कामाचा भूमिपूजन सोहळा शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजता सोसायटी चौक चाकूर या ठिकाणी माननीय नामदार मंत्री श्री बच्चूभाऊ कडू यांच्या शुभ हस्ते चाकूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष चाकूर अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी विशेष निमंत्रित म्हणून माननीय खासदार डॉक्टर अजित गोपछडे, खासदार राज्यसभा, माननीय सौ डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर, विधानसभा निवडणूक प्रमुख लातूर शहर, माननीय श्री गणेश दादा हाके पाटील, प्रवक्ते भाजपा, माननीय श्री दिलीपरावजी देशमुख, जिल्हाध्यक्ष भाजपा, माननीय श्री गोपाळभाऊ माने, जिल्हाध्यक्ष शिवसेना लातूर, माननीय बब्रुवानजी खंदाडे, माजी आमदार, माननीय श्री राजाभाऊ चौगुले, जिल्हाध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष लातूर, माननीय श्री बाबासाहेब कांबळे, जिल्हाध्यक्ष रिपाई आठवले गट, माननीय श्री रामभाऊ तिरोके, माजी जिल्हा परिषद सदस्य लातूर, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य असा भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन आयोजक माननीय श्री कपिल भैया गोविंदराव मागणे, नगराध्यक्ष नगरपंचायत चाकूर यांच्या वतीने करण्यात येत आहे. चला तर मग या सुवर्ण क्षणाचे आपणही साक्षीदार होऊया. चाकूर शहर वाढीव पाणी पुरवठा योजनेच्या कामाच्या भूमिपूजन सोहळ्याला आपणही जाऊया.
माझी ही सर्व चाकूरकरांना हीच हेच आव्हान आहे की ही योजना ही आपली आहे, ही आपल्या भविष्याचा विचार करून बनवण्यात आलेली योजना आहे. म्हणून आपण सर्वजण या ऐतिहासिक सोहळ्यासाठी चाकूरकरांनी ही स्वतःची योजना असल्या असल्या कारणाने सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, हीच मी सर्वांना आवाहन करतो आणि विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.